करीते मी तुम्हा प्रार्थना, हात जोडोनी करीते मी तुम्हा प्रार्थना, धाव घ्या वीरणिया श्री गजानना, धाव घ्या वीरणिया श्री गजानना. शिव पार्वतीच्या रे तू नंदना, रिद्धी सिद्धिया करीती तुझ वंदना. सुख करता तू दुःख हरता तू विघ्न निवारणा, आवड तुझी ध्यानी मनी लाभो दया घना. जोडोनी करीते मी तुम्हा प्रार्थना, वीरणिया श्री गजानना, धाव घ्या वीरणिया श्री गजानना. निराकार ओंकार रूप तुझे, जोडोनी करीते मी तुम्हा प्रार्थना, हात जोडोनी करीते मी तुम्हा प्रार्थना, धाव माझे वंदन गणाला शिव पार्वतीच्या सुताला, प्रथम माझे वंदन गणाला शिव पार्वतीच्या सुताला, प्रथम माझे वंदन गणाला शिव पार्वतीच्या सुताला, प्रथम माझे मिळोनी जाऊ चला, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, मिळोनी जाऊ दर्शनाला, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला. विनीते मी दुर्वांचे हार वाहिते गणपती देवांना, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, मिळोनी जाऊया. शिव पार्वतीच्या सुताला, प्रथम माझे वंदन गणाला, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला सुताला. पोरी पोरी मिळोनी जाऊ चला, मिळोनी जाऊया, जाऊ दर्शनाला, शिव पार्वतीच्या सुताला, प्रथम माझे वंदन गणाला, शिव पार्वतीच्या सुताला, प्रथम माझे वंदन गणाला शिव पार्वतीच्या सुताला. जाऊ चला मिळोनी जाऊ. देवा यांना मी विनवितो, मुरली वाजवितो, यांना मी विनवितो, मुरली वाजवितो. आमच्या गावीच्या रत्नेश्वर देवा यांना मी विनवितो, मुरली वाजवितो, यांना मी विनवितो, मुरली वाजवितो. नंद यशोदेचा बाळ कान्हा लुडू लुडू धावतो, मुरली वाजवितो.
गणेशोत्सव हा सण कोकणात मोठ्या पद्धतीने साजरे केला जातो. अ, या गणेशोत्सवासाठी मुंबईकरी मोठ्या उत्साहात येतात गावी अ, गणपती उत्सव साजरे करण्यासाठी. तर गण गणेशोत्सव साजरे करताना आम्ही रात्र जागवतो, टिपरी नृत्य वगैरे, आणि ढोलकी वाजवणारी पण आमची महिलाच आहे.
येणाऱ्या ही कुठेतरी परंपरा लुप्त होत चालली, येणाऱ्या पिढीसाठी काय संदेश आहे?
अ, येणाऱ्या पिढीने सुद्धा ही कोकणातली एक पारंपरिक पद्धत आहे, ती त्यांनी चालू ठेवावी अशी आमची इच्छा आहे.
आपलं नाव?
अ, तन्वी रोहित सामने.